नमस्कार, आज आपण श्री प्रवीण माने यांच्या एक खोड तंत्रज्ञानाने उभारलेल्या लोकमंगल बीबीदार फळ या प्लॉटवरती उभे आहोत. शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी आपण याच प्लॉटमध्ये सेटिंग झाल्यानंतर आपल्यासाठी एक ट्रेनिंग प्रोग्राम घेतलेला होता आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मुद्दामून आज निमंत्रण देतोय. आज आहे 15 जुलै 2024. वास्तविक पाहता 1 मे 2024ला पानगळ केलेली होती आणि आज 15 जुलैला हा 100% प्लॉट सेट झालेला आहे. फ्लॉवरिंग झाल्यापासून या प्लॉटवरती 100% 1-2 दिवसाआड पाऊस आहे. आजही पावसातच मी व्हिडिओ केलेला आहे आणि मुद्दामून तुम्हाला हा मेसेज द्यायचा आहे की 100% पाऊस असताना सुद्धा या प्लॉटमध्ये 100% सेटिंग झालेलं आहे आणि या अनुषंगाने या प्लॉटचा आपल्याला ट्रेनिंग प्रोग्राम मोडनिंब येथे प्रवीण माने साहेबांच्या बंगल्याच्या बाजूला हा मुद्दामून आपण संयोजित केलेला आहे. या प्लॉटवरती आपल्याला फील्ड व्हिजिट ठेवून पुन्हा आपल्याला 28 जुलै 2024 रविवार या दिवशी आपल्याला हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना निमंत्रित करतोय, या कार्यक्रमासाठी आपण अवश्य या, या प्लॉटला व्हिजिट द्या, हा प्लॉट पूर्णपणे पहा आणि आपल्याला ट्रेनिंग प्रोग्राम मोडनिंब येथे श्री प्रवीण माने साहेब यांच्या बंगल्यावरती आपण नियोजित केलेला आहे. या प्लॉटच्या साठी प्लॉट व्हिजिट आणि ट्रेनिंग प्रोग्रामसाठी मी तुम्हाला या निमित्तानं निमंत्रण देत आहे.